शुभ दिवसाच्या शुभ शुभेच्छा. आज आहे लक्ष्मीपूजन. दिवाळीतला लक्ष्मीपूजन आज आहे. तर मी थोडक्यात सांगणार आहे की आपण लक्ष्मीपूजन का साजरी करतो आणि आपण लक्ष्मीपूजा का साजरी करतो, आज मी सविस्तर माहिती थोडक्यात सांगणार आहे. तर ही माझी ही अशी नम्र विनंती आहे की ती तुम्ही लक्षपूर्वक देऊन ऐकावी, ही माझी नम्र विनंती. लक्ष्मीपूजा आपण दिवाळीच्या अमावास्येला साजरी केली जाते. लक्ष ही लक्ष्मीपूजा धन, संपत्ती, सुख, समृद्धी देवी लक्ष्मी यांच्या यांच्या सामर्थ्य केली जाते. देवी विष्णू देवी विष्णुपत भगवान विष्णूची पत्नी आहे असून ती धन आणि भाग्याची भाग्याची देवी आहे अशी मानली जाते. लोक असे म्हणतात की देवी माता धन धन आणि भाग्याची, तिच्यात खूप भाग्य आहे. तिला जर आपण काय विचारलं तर ती पूर्ण करेल, जर आपली खरी भक्ती असेल तर. तर ती भाग्याची देवी आहे अशी लोक म्हणले जातात म्हणले जातात. या दिवशी या दिवशी देवी पृथ्वीवर भ्रमण होते असे पण लोक मानले जाते की जी कुठे भ्रमण होते की जिथे सुख, समृद्धी, भक्ती अशी जी ज्या घरात स्वच्छता आहे त्या घरात लक्ष्मी माता भ्रमण होते. आणि जिथे म्हणून तर आपण दिवाळीला सजावट करतो, दिवे लावतो, हार लावतो, सगळं आपण असलं घर स्वच्छ स्वच्छ करतो. हो. आणि हा सण व्यापाऱ्यां व्यापारी माणसांसाठी खूप अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो, कारण ते त्या दिवशी आपल्या दुकान सजावट सजावट करतात, नवीन हा हाराची माळ लावतात, नवीन वर्षाची सुरुवात, नवीन ते दुकानाची नव त्या दुकानाची त्या दिवशीपासून नवीन वर्षाची सुरुवात होते. आणि ते लोक आजच्या दिवशी आणि आपली जी हिशोब डायरी असते ते उघडले जातात. त्या दिवशी ते सगळे हिशोब करतात आणि त्या दिवशी त्यांचा हा अत्यंत महत्त्वाचा असा हा दिवस आहे. आणि आणि त्या आपण त्या दिवशी सोने, चांदी खरेदी, वस नवीन वस्त्र खरेदी करतो आणि ते कावर करतो, कारण ते शुभ मानले जाते. आपण नवीन वस्त्र आता आपण दिवाळीच्या दिवशी नवीन वस्त्रे, नवीन सोने चांदी खरीद घेतो आणि ते त्या दिव का बरं घेतो, कारण ते त्या दिवशी शुभ मानले जाते. हा सण आपला हिंदू हिंदूचा खूप मोठा सण आहे असे मानले जाते. सरासरी आपण हा हे सण का बरं साजरी करतो, कारण ह्याच्यासाठीच की आपल्या घरात सुख समृद्धी यावी आणि आपल्याला माता लक्ष्मीचे आशीर्वाद व्हावे. कारण त्या दिवशी आपली लक्ष्मी जी असते त्या दिवशी आपण आपण तिची पाया पडू शकतो आणि आपण तिचे आशीर् ती आपल्याला आशीर्वादही देऊ शकते. आणि त्यामुळे आपण तिचे आशीर्वाद घेण्यासाठी आपण हा लक्ष्मीपूजा हा सण साजरी करतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you. आणि जर तुम्हाला असेच व्हिडिओ जर माझ असेच व्हिडिओ म्हणजे असेच सणाविषयी थोडी माहिती पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला उघडून ते बघू शकता आणि माझे व्हिडिओ दुसऱ्यांना शेअरही करू शकता. Thank you. धन्यवाद.